नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी झणझणीत तोंडलीची आणि आलू ॲड करून भाजी बनवणार आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी मी तोंडली घेतलेली आहे आणि दोन दोन लहान आकाराचे आलू घेतलेले आहे. तुम्ही स्पेशल तोंडलीची भाजीसुद्धा अशा प्रकारे बनवू शकता. पण काय होतं ना, आपल्याला कधी कधी आवडत नाही स्पेशल तोंडली, त्यामुळे आलू ॲड केले तर संपूर्ण भाजी फिनिश होते. तर बघा त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे. लसण, कांदा आणि टमाटर घ्यायचा आहे, थोडासा कढीपत्ता घ्यायचा आहे, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे आणि तोंडली आणि आलूला मस्त असं छान कापून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही इथे मी मस्त अशी कापून घेतलेली आहे तोंडली आणि आलू. पतले पतले आलू कापायचे आहे आणि तोंडलीसुद्धा मस्त एका तोंडलीचे 4 भाग करून अशी मस्त कापून घ्यायची आहे. तर जास्त वेळ न करता पटकन आपण गॅसवर कढई ठेवूया, कढईत तेल टाकूया. आणि हो मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चुटकीला नक्की सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका, कारण की मी तुमच्यासाठी अशाच गावरान रेसिपी या चॅनलवर घेऊन येत असते. तर बघा मी इथे सरसोचं तेल टाकलं आणि साधं तेल टाकलेलं आहे. तर मंडळी, सरसोचं तेल हे आपल्या शरीरासाठी चांगलं आहे, त्यामुळे मी भाजीत यूज करत असते. तर बघा या ठिकाणी जिरं मोहरी टाकलेली आहे. त्यानंतर पटकनच आपण लसणसुद्धा टाकून घेऊया. तर लसण टाकल्यानंतर आपल्याला कढीपत्ता आणि कांदासुद्धा टाकायचा आहे. तर कोणाकोणाला तोंडली आवडते नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कारण की खूप लोकं आहे असे की ज्यांना आवडतच नाही. माझ्या घरातसुद्धा माझे 2 भाऊ आहे, त्यांनाही तोंडलीची भाजी आवडत नाही बिलकुलही. तर बघा मंडळी, त्यासाठी मी या ठिकाणी आलू टाकलेला आहे, कारण की आलू टाकल्याने ही भाजी संपूर्ण फिनिश होते आणि सगळेच मस्त असे खातातसुद्धा या भाजीला. त्यामुळे तुम्हीसुद्धा ट्राय करा, तोंडलीमध्ये आलू टाका. तर बघा कांदा थोडासा झाल्यानंतरच आपल्याला पटकन यात मीठ टाकायचं आहे. थोडंसं मीठ टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये टमाटर ॲड करायचं आहे. तर मंडळी, आपलं जो कांदा आहे त्याला छान होऊ द्यायचा आणि त्यानंतरच आपल्याला टमाटर ॲड करायचं आहे. यामध्ये मी बिलकुलही म्हणजे खोबऱ्याचं कूट झालं किंवा अजून कोणता मसाला झाला म्हणजे तिळाचं कूट झालं, मी असं बिलकुलही टाकणार नाही आहे, कारण की साध्या सिंपल भाज्या ह्या खूप मस्त लागतात खायला. रोज रोज मसालासुद्धा आपल्या शरीरासाठी चांगला नाही आहे. तर बघू शकता मंडळी, या ठिकाणी मी एक चम्मच लाल तिखट टाकलेला आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे आणि थोडंसं एक चम्मच फुल धनिया पावडर टाकलेला आहे आणि थोडासा मसाला टाकलेला आहे. तर बघू शकता हा गरम मसाला आहे आणि हा आम्ही घरीच बनवलेला आहे, त्यामुळे आज जास्त साहित्य काही पडलेलं नाही आहे, त्यामुळे आम्ही थोडासा जास्त टाकतो. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपला संपूर्ण मसाला हा तयार झालेला आहे. आता पटापट आपल्याला यामध्ये तोंडली आणि आलू टाकायचे आहे. तर बघा तुम्ही मार्केटमधून आणता तर ट्राय करा की थोडीशी तोंडली जे राहते ते म्हणजे अशी जास्त हार्ड नसली पाहिजे, स्मूथ असली पाहिजे अशी तोंडली तुम्ही ट्राय करा की आणा. कारण की जास्त हार्डवाली जर तोंडली आपण आणली घरी तर ते काय होते, थोडीशी भाजी आंबटपणा लागते. तर माझ्या याच्यात मी सुद्धा तोंडली कापली त्यावेळेस 2-3 अशा होत्या की म्हणजे एकदम हार्ड होत्या आणि अशा सॉफ्ट नव्हत्या. तर त्यामुळे काय होते, भाजी आंबट लागते आणि चवसुद्धा वेगळीच होऊन जाते. तर बघा, आपल्याला छान असं तोंडलीला आणि आलूला मिक्स करून घ्यायचा आहे या पूर्ण मसाल्यात आणि त्यानंतर 5 ते 10 मिनिट मस्त होऊ द्या. त्यानंतर आपली तोंडली बिलकुल रेडी आहे आणि मस्त एन्जॉय करा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर सोबतच मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि यावर असंच झाकण ठेवून दिलेलं आहे. तर 5 ते 10 मिनिट याला मी मस्त असं शिजू दिलं. मी यात बिलकुलही पाणी गिनी काहीच टाकलेलं नाही आहे, पाण्याचा वगैरे वापर केलेला नाही आहे. तर बघू शकता, पाण्याने ही खूप वेगळीच भाजी होऊन जाते, त्यामुळे आम्ही अशी सुकीच भाजी बनवतो. तर बघा, या ठिकाणी ही तोंडली बिलकुल पूर्णपणे तयार झालेली आहे. तर चला तर तुम्हाला मी जवळून दाखवते किती मस्त आणि किती सुंदर दिसत आहे. तर बघू शकता, तोंडली ही पूर्णपणे शिजलेली आहे, आलूसुद्धा शिजलेले आहे. तर बघा मंडळी, मस्त अशी झणझणीत आपली तोंडली आणि आलूची भाजी बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून बाय बाय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.